Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मनसेच्या पाडवा मेळाव्यासाठी सोलापुरातून हजारो मनसैनिक मुंबईकडे रवाना. मनसेचा शिवाजी पार्क मुंबई येथे पाडवा मेळावा होत आहे. या मेळाव्यास मनसे प्रमुख राज ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यासाठी हजारोच्या संख्येने सोलापुरातून मुंबईकडे मनसे सैनिक रवाना झाले आहेत. राजसाहेब ज्या विचाराची गुढी उभी करतील त्यानुसार लोकसभेसाठी आम्ही मार्गक्रमण करू आणि राजसाहेबांचे हात बळकट करू, असा विश्वास मनसैनिकांनी यावेळी व्यक्त केलाय.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण हिंदुस्थानाला आणि या महाराष्ट्राला गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन विचाराची गुढी, नवीन विचार आणि या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, या हिंदुत्वासाठी, या मराठी अस्मितेसाठी जी काही आपली पुढची निर्णायक भूमिका आहे ती भूमिका आज जगासमोर, या देशासमोर त्यांनी आज जाहीर करणार आहेत. आम्ही सोलापूर जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्र सैनिक, सोलापूर जिल्ह्यातील मनसेचे सर्व पदाधिकारी, सर्व अंगीकृत संघटना, काल रात्री शेकडो कार्यकर्ते सिद्धेश्वरनी रेल्वेनी रात्री मुंबईला रवाना झाले. आज काही जण बायकार आहेत, काही गाड्याने आहेत. ग्रामीण भागातून, जिल्ह्यातून, शहरातून, प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक वार्डातून असा जनसागर या महाराष्ट्र सैनिकांचा आज शिवतीर्थावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून आतापर्यंत 4 ते 5 हजार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे सैनिक तिथं पोहोचणार आहेत. माझ्या महिला भगिनी, माता या सर्वांना राजसाहेबांच्या विचाराची आणि राजसाहेबांच्या आदेशाची आतुरता आहे आणि त्यासाठी ती उत्कंठा आमच्या पणाला लागलेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही सर्व महाराष्ट्राने अतिशय उत्साहाने घरची गुढी उभारून राजसाहेबांच्या विचाराची नवी गुढी घेऊन आम्ही उद्याचा महाराष्ट्राची दिशा आणि उद्याचं महाराष्ट्राचं भविष्य काय असणार आहे आणि महाराष्ट्राचं नवनिर्माण काय कसं करायचं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चित दिसेल. जय महाराष्ट्र.
करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून हजारो मनसैनिक आज मुंबईकडे रवाना झालेले आहेत. या मेळाव्याचं विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे का तर यावेळेला लोकसभा इलेक्शन सुरू आहे, त्यामुळं सर्व मनसैनिकांना, कार्यकर्त्यांना आणि पूर्ण महाराष्ट्रांना साहेब काय आदेश देतील याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि विचारांची गुढी आज साहेब उभा केल्यानंतरनं सर्व मनसैनिक आपल्या आपल्या जिल्ह्यातून नूतन वर्षाचं नवीन विचाराचं नवीन दिशेनं महाराष्ट्राचं जसं प्रगल्भ आणि प्रगती होईल ह्या विचाराने महाराष्ट्र नवनिर्माण सेना कार्य करेल, एवढं मी तुम्हाला बोलतो. आणि नूतन वर्षाचे परत एकदा शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.